नमस्कार, मी श्रीमती कीर्ती शेषराव पालवे, जिल्हा परिषद प्राथमिक डिजिटल स्कूल खामगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. आज आपण पाहणार आहोत फळे. हा घटक इयत्ता पहिलीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या घटकाअंतर्गत आपण फळांची नावे व त्या फळांमध्ये असणाऱ्या बियांवरून त्यांचे पडणारे प्रकार यांचा अभ्यास करणार आहोत. सफरचंद,
सफरचंद,
डाळिंब,
डाळिंब,
पेरू,
पेरू,
फणस,
फणस,
आंबा,
आंबा,
अंजीर,
अंजीर,
द्राक्षे,
द्राक्षे,
सीताफळ,
सीताफळ,
संत्रे,
संत्रे,
अननस,
अननस,
केळी,
केळी,
आवळा,
आवळा,
चिकू,
चिकू,
खरबूज,
खरबूज,
जांभूळ,
जांभूळ,
पपई,
पपई,
टरबूज.
टरबूज.
अशा प्रकारे आपण आतापर्यंत फळे व त्यांची नावे पाहिली. काही फळांमध्ये एकच बी असते. अशी कोणती कोणती फळे आहेत? तर मी तुम्हाला अशी फक्त फळांची चित्र दाखवणार आहे व तुम्ही त्यांची नावे सांगायची. एक बी असणारे फळे. छान, सर्व फळांची नावे सांगता आली ना? आता एकपेक्षा जास्त अनेक बिया असणाऱ्या फळांचे मी तुम्हाला चित्र दाखवणार व तुम्ही त्यांची नावे सांगायची. एकापेक्षा जास्त बिया असणारे फळे.
अशा प्रकारे हा घटक इयत्ता पहिलीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. धन्यवाद.